ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. साने गुरुजी विद्यालयाचा दहावीचा निकाल 99.48%. कुरुंदवाड येथील साने गुरुजी विद्यालयाचा दहावीचा निकाल 99.48% इतका लागला असून 97% मार्क घेऊन विद्यालयामध्ये प्रथम क्रमांक अथर्व मिलिंद सूर्यवंशी याचा आला आहे.
साने गुरुजी विद्यालयाचा प्रतिवर्षाप्रमाणे दहावीचा निकाल अत्यंत चांगल्या पद्धतीने लागला असून विद्यालयाने उज्ज्वल यशाची परंपरा यावेळी राखली आहे. प्रथम तीन क्रमांक अनुक्रमे अथर्व मिलिंद सूर्यवंशी 97%, कुमारी अश्विती सचिन बनछोडे 94.40%, कुमारी योगिता अमित दातार 92.60% असे असून विद्यालयाच्या या यशासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, संस्थेचे पदाधिकारी यांचे सहकार्य लाभले आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.